मित्रांनो नमस्कार, माझं नाव मोहन आहे, मी अट्टल दारुडा आहे. अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंगला सातत्याने येत असल्यामुळे आजही सकाळपासून काही मी दारू प्यायलेलो नाही आहे आणि माझं जीवन सुरळीत चाललेलं आहे. म्हणजे सुरळी हा शब्द पंचवीस वर्षापूर्वी वेगळ्या पद्धतीने वापरला जायचा. हां, नवीन बांधव आलेले आहेत, विठ्ठल आलेले आहेत नवीन, अजून एक जण आलेले आहेत, Ashish, very good very good, Rajesh, मग तर काय प्रश्नच नाही, तो काय मागं बसलाय ना एक राजेश. इथे सगळे यशस्वी राजेश जमतात. आणि विठ्ठल तर काय बोलायचंच नाही, मी तर बेचाळीस चव्वेचाळीस वर्ष थांबलेला विठ्ठल बघितलेला आहे. विषय असा आहे की बेसिकली स्वतःला दारूचा प्रॉब्लेम आहे का, किती आहे, कोणत्या स्वरूपाचा आहे, या विषयावर विचार न करता आपल्याला दारू ही समस्या आहे का, आपल्याला प्रॉब्लेम आहे का दारूचा. तर मी पहिल्या दिवशी आलो होतो तेव्हा माझ्या मनात असा विचार होता की मला काही दारूचा तेवढा प्रॉब्लेम नाही आहे. हां ठीक आहे, मी थोडी दारू जे पितो, थोडी पितो असं मला वाटत होतं. त्याचं कारण असं की मी कितीही प्यायलो तरी मला थोडीच वाटायची, कमीच पडायची, त्यामुळे मला थोडी पितो असं वाटायचं. या लोकांनी तो प्रश्नच विचारला नाही, थोडी का जास्त का मजबूत का तय्या, हे विचारलंच नाही. ते म्हणले प्रॉब्लेम आहे का? तर असं इतकं खोदून विचारल्यावर, ओ विठ्ठलराव नवीन माणसांनी काही टाकायचं नाही आहे त्याच्यात आज, नाही ते तुम्ही नाही ठरवायचं, आम्ही ठरवायचं. हां, असं काही नाही मला म्हणतायत, ते असंच आहे. विषय असा आहे मित्रा, दारूनी आपल्याला इथे आणलेलं आहे का? आत्ता आपण मिटिंगला कशासाठी आलेलो आहे? मी तरी कशासाठी आलो आहे? तर मला दारू ही समस्या आहे. जरी पंचवीस वर्ष होऊन गेली असली तरी आजही मला दारू ही समस्या आहे. म्हणजे काय, आता थांबली ना, मग आता काय समस्या त्याच्यात? तितकं सोपं नाही आहे ते, तितकं सोपं नाही आहे ते, पण साधं मात्र आहे. काय साधं आहे? तर या लोकांनी मला सांगितलं, तुला जर का दारू ही समस्या असेल, म्हणजे एक दारू सोडता येते, पण काही दिवसानंतर परत ती चालू होते आणि ती सुरू झाली की मग धुवा होतो.
मला जे आयुष्यात घडायचं आहे ते अजून घडत नाही आहे. मला काय काय घडायला पाहिजे होतं? तर मला खूप श्रीमंत व्हायचं होतं. अजून काय पाहिजे होतं? मला बायकोला आणि मुलाला आनंदात ठेवायचं होतं. अजून काय पाहिजे होतं? मला वडिलांची सेवा करायची होती, वय बरंच होतं त्यांचं. अजून काय पाहिजे होतं? मला समाजात नाव कमवायचं होतं. मला किर्लोस्करमधली नोकरी व्यवस्थित करायची होती शेवटपर्यंत. पण मी लावली की नाही की मग ते किर्लोस्करमधली नोकरी फिकरी सगळं मुर्दे म्हणायचो, पुढच्या आठवड्यात जाऊ. आणि बायकोचं कितीही तोंड वाकडं असलं ना तरी बायकोच ती, तिचं आयुष्यात तोंड सरळ होणार नाही. मला नको, मला नको, बायकोच ना ती, ती काय सुधारणार आहे का? असा विचार माझ्या मनात यायचा आणि मग मी पित राहायचो. पण इथं आल्यानंतर काय झालं, दुर्दैवाने सुरुवातीच्या काळात मी तुलना करत राहिलो. कोणतरी म्हणत होतं की मला पोलिसांनी रट्टे मारले. मी म्हणलं हे अगदीच भंगार दिसते, मला पण रट्टे बिट्टे काय मारले नाही. एक दोन चारदा हटकलं होतं, एकदा चौकीतही बसवून ठेवलं होतं तासभर, पण रट्टे बिट्टे नाही मारले. म्हणजे I am not that bad. ज्या गोष्टी माझ्या जीवनात घडत नव घडल्या नव्हत्या त्याची यादी करण्यात मी इथं येऊन सुद्धा दिवस वाया घालवले. आणि अशी चुकीच्या दिशेने विचार करण्याची माझी पद्धत असल्यामुळे मी खूप उठाबशा काढल्या इथं येऊन सुद्धा. परंतु इथे येणं बंद नाही केलं मी. कारणे दोन. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे मला जायला दुसरीकडं जागाच नव्हती गुत्त्याशिवाय. गुत्ता म्हणजे गुत्ता नाही, आपलं स्टँडर्ड म्हणजे बार अँड रेस्टॉरंट वगैरे वगैरे. माझं वागणं ते गुत्त्यातल्यासारख्याच होतं, सारखंच होतं. त्या बार अँड रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर ते वेगळं, पण ते स्वतःबद्दल मी बोलत नव्हतो. आणि दुसरं म्हणजे दोन कारणं होती मला इथे येण्याची. एक म्हणजे दुसरीकडे जायला जागा नव्हती मला, कुठे जायचं तर पैसे पडायचे, पैसे मोजायला लागतात ना कुठे जायचं असलं तर.
आणि दुसरं म्हणजे माझ्या अंतर्मनाने मला असं सांगितलं होतं की ह्या इथं येत राहिलो, ह्या संगतीमध्ये येत राहिलो तर माझी दारू थांबेल. कशावरनं? तर मी काही दिवस मीटिंग केल्यानंतर मी थांबलो होतो आणि मला बरंही वाटायला लागलं होतं. नंतर परत पडलो ती गोष्ट वेगळी, पण पडलो तरी येत राहिलो मी आणि माझं जीवन बदललं. माझी दारू एक दिवस थांबली. दारू थांबली आणि मला त्याच्यात अभिमान वाटायला लागला. बाहेरच्या जगात जाऊन मी आत्ता जर सांगितलं ना, हा हा पंचवीस वर्ष झाली मला, तर प्रॅक्टिकली एवढे दगड घेऊन लोक मारतील मला, नाही का? म्हणजे दारू प्यायचीच नसते. पण इथं मात्र चार लोक, आत्ता राजांनी सांगितलं वाईच्या की आता डिसेंबरमध्ये त्याला पंचवीस होणार आहेत, लोकांनी टाळ्या वाजवल्या. का वाजवल्या? तर इथं माझ्या आनंदात आनंद मानणारे लोक मला भेटायला लागले. आणि माझा स्वभाव म्हणजे आपल्या सगळ्यांचाच कसा असतो, तर आपण संगतीप्रमाणे बदलत जातो. पटतंय का? सुरुवातीला मी एक दोन पेक पिणारा माणूस, कोणतरी सांगितलं क्वार्टर is economical, मग मी क्वार्टर सिस्टीमवर बसायला लागलो, नाही का? मग क्वार्टर सिस्टीमवर बसायला लागल्यानंतर एक तर माझा स्वभाव काटकसरी, म्हणून मी पेक सिस्टीमवरनं क्वार्टर सिस्टीमवर गेलो. पण नंतर माझ्या एक दिवशी लक्षात आलं की ती क्वार्टर संपली, पण सोडा उरलाय त्या क्वार्टरमध्ये, त्या बाटलीमध्ये. आणि समोरचा म्हणला, हे काय आहे असं सोडा आहे, माज म्हणतात बरं का याला, असं सोडा बिडा वाया घालून जायचं नसतं. हो का, हे क्वार्टर आण रे अजून एक. म्हणजे तो सोडा संपवण्यासाठी मी क्वार्टर प्यायला लागलो. आणि मग पुढच्या आयुष्यामध्ये सोडा उरला म्हणून क्वार्टर आण आणि क्वार्टर उरली म्हणून सोडा आण, असा अडकत गेलो मी त्याच्यात. कशामुळे खरं सांगायचं तर तर त्या संगतीमुळे. पण इथं आल्यावर काय झालं नेमकं, मला आमच्या विलासरावांसारख्याची संगत मिळाली.
की जे माझ्याकडे डोळे मोठे करून बघायचे, कारण त्यांचं लक्ष असायचं माझं मोबाईलकडे लक्ष आहे का शेअरिंगकडे लक्ष आहे. मग काय झालं, हे लोक प्रेमही करतात माझ्यावर असं मला जाणवायला लागलं, कारण काळजी घ्यायचे ते लोक माझी. आणि मग मी रमलो, माझी दारू थांबली, कारण मला आता आपण दारू पितोय आणि बाकी सगळे पित नाही आहेत याची लाज वाटायला लागली. मग दारू थांबली. मी काही कामधंदा करत नव्हतो, मला त्याची लाज वाटायला लागली. आपण काहीच करत नाही त्याची लाज वाटायला पाहिजे ना. दारूनी काय काढून घेतलं होतं माझं? ज्या गोष्टीत लाज वाटायला पाहिजे त्याच्यात मला मोठेपणा वाटायचा. मी थांबलो तेव्हा सहा क्वार्टर प्यायचो. दुर्दैवाने मला त्याच्यात मोठेपणा वाटायचा. <laughs> आपलं म्हणजे कसलंही असतो की एखाद्याचा कोटा मोठा, म्हणजे चुकीच्या गोष्टीचं समर्थन करण्यात माझं आयुष्य चाललं होतं. या सगळ्या गोष्टींचं नोटिफिकेशन मला इथं ऐकायला मिळालं. आणि हे जे सगळे बोलत होते ना, हे खरं बोलतायत हे मला जाणवत होतं. कारण खरं सांगू का, ज्यांच्या आयुष्यातलं आता खोटं बोलणं संपावं अशी उपरवाले की इच्छा असते ना, तीच मंडळी इथपर्यंत येतात. इथं येऊन सुद्धा जर का ढोंगीपणा केला ना, तर मग उपरवाले की लाठी खानी पडती है, आणि उपरवाले की लाठी का आवाज नहीं आता, वो सिर्फ लगती है. याचा मला प्रत्यय आला, कारण मी एक नंबर खोटारडा होतो. मोहन बोलला याचा अर्थ मोहन खोटं बोलला असंच होतं माझ्या बाबतीत. पण इथं आलो, संगतीप्रमाणे बदललो. आता सगळंच एक दिवशी नाही कळणार आपल्या नवीन बांधवाला, नाही का? जसं आपण एक दिवसात दारुडे झालो नाही, झालो का एक दिवसात? झालो नाही झालो. तसं एक दिवसात हे कळणार नाही. त्यासाठी आपल्याला काही दिवस स्वतःला वेळ द्यायला लागेल. मग आता असं काय, आम्ही काय आयुष्यभर करत राहायचो का? अरे कशाला आयुष्यभराचा विचार करतो?
तुला खरंच जर इच्छा असेल ना दारू सोडायची, दारू थांबवायची, परत सुरू व्हायला नको असेल, तर सलग पूर्ण वेळ आतमध्ये बसून पहिली प्रार्थना ते शेवटची प्रार्थना फक्त नव्वद मीटिंग करायच्या सलग. हा, सलगला अंडरलाईन आणि इन्व्हर्टेड कॉमा. म्हणजे बेचाळीसाव्या दिवशी जर का प्रार्थना झाल्यावर मी आलो, हो अहो म्हणजे काय सांगू तुम्हाला, किती ट्रॅफिक होता. तू प्रार्थना संपल्यावर आला ना, हो, मग आता उद्यापासनं परत पहिल्यापासनं एक दोन तीन चार नव्वद मोजायला सुरुवात. मग आत्तापर्यंत केलेल्या वाया गेले. सापशिडीच्या खेळासारखं येते, सापाच्या तोंडात सापडला की शून्यावर येतो, तसं येते. आणि मी केलं बुवा ते सलग पूर्ण वेळ आतमध्ये बसून पहिली प्रार्थना ते शेवटची प्रार्थना मी ते केलं. दहावीस वेळा स्लिप झाली माझी मीटिंगला उशिरा येण्यात, पण मी ते केलं. आणि त्याचं फळ म्हणजे माझी दारू थांबून आता बराच काळ झालेला आहे. आता तुम्हाला जर तुमची दारू थांबवायची असेल तर तुम्ही हेच करा. मगाशी चेअरमन म्हणले तसं प्रूव्हन फॉर्म्युला आहे. फॉर्म्युला सांगितला मी तुम्हाला, ॲप्लाय करायचं की नाही तुमचं तुम्ही बघा. रोज मीटिंग करा, चांगलं जीवन नक्की वाट बघते. त्याचं कारण असं, तुमच्या जीवनामध्ये असा एकही प्रश्न नवीन बांधवांना सांगतोय असूच शकत नाही की ज्याचा उत्तर ह्या वर्गात मिळत नाही. आणि सेम प्रश्न आमच्या जीवनात येऊन गेलेले असतात. ठीक आहे, विश्वास कसा बसणार? आत्ता बसला का तुमचा माझ्यावर विश्वास? काय सांगताय, काय सांगताय, बसला विश्वास? मग उद्या या तुम्ही, तुमच्यावरही लोक विश्वास ठेवायला लागतील. चलो, thank you.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव संजय.